जय महाराष्ट्र मित्रांनो, आम आदमी पक्ष पुणे महानगरपालिकेत सत्तेत आल्यावर 10,000 अर्धवेळ रोजगार देणार आहे. 2-3 तासाच्या कामासाठी महिना 10,000 रुपये असं या कामाचं स्वरूप आहे. सर्व पुणेकर मतदारांना ही संधी मिळणार आहे. aappune.org या वेबसाईटवर येऊन आपणच आपली माहिती भरून हे डिजिटल रोजगार कार्ड आपण बनवून घेऊ शकता. आपण आपली माहिती भरून अशा पद्धतीने सबमिट केलं की असा मेसेज येईल आपल्याला. त्यामुळे आपण मिळवा, इतरांना कळवा. थांबवा महाराष्ट्राचं पतन, दाबा झाडूचं बटन. जय महाराष्ट्र.